विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे आई. एका गावात एक 10 वर्षाचा मुलगा त्याच्या आईसोबत राहत होता. आईला वाटले, उद्या आपला मुलगा जत्रेत जाणार तर त्याच्याकडे 10 रुपये तरी असावेत. या विचाराने आईने शेतात काम करून संध्याकाळपर्यंत पैसे आणले. मुलगा शाळेतून घरी आला आणि म्हणाला, मी जेवून लवकर झोपी जाईन, मला उद्या जत्रेला जायचे आहे. सकाळी मुलगा आईला म्हणाला, मी आंघोळ करण्यास जात आहे, नाश्ता तयार ठेव. आईने चपाती बनवली. दूध चुलीवरच होते. आईने पाहिले की भांडे उचलण्यास काही नाही. तिने गरम भांडे तसेच उचलले. गरम भांड्याने आईचा हात भाजला. मुलाने मान खाली घालून दूध आणि चपाती खाल्ली आणि काही न बोलता जत्रेत गेला. संध्याकाळी घरी आल्यावर आईने विचारले, जत्रेत काय पाहिलेस? 10 रुपयांचे काही खाल्लेस की नाही? मुलगा म्हणाला, आई, डोळे बंद कर, मी तुझ्यासाठी काहीतरी आणले आहे. आईने डोळे बंद केले तेव्हा मुलाने हातात गरम भांडे उचलायला आणलेली पक्कड ठेवली. आई, आता तुझे हात कधीच भाजणार नाहीत. आईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. धडा. मित्रांनो, आईच्या चरणी स्वर्ग आहे. तिला कधीही दुःखी करू नका. तुम्हाला सर्व काही मिळेल, परंतु आई पुन्हा कधीच मिळणार नाही. वृद्ध पिता. एका मुलाने आपल्या वृद्ध वडिलांना एका छान रेस्टॉरंटमध्ये जेवायला नेले. जेवताना त्या वृद्ध आणि अशक्त वडिलांच्या कपड्यांवर अनेक वेळा अन्न सांडले. रेस्टॉरंटमध्ये जेवणारे इतर लोक त्या वृद्ध माणसाकडे द्वेषाने बघत होते, पण वृद्ध माणसाचा मुलगा मात्र शांत होता. जेवल्यानंतर मुलाने कोणतीही लाज न बाळगता आपल्या पित्याला वॉशरूममध्ये नेले. त्यांचे कपडे स्वच्छ केले, चेहरा स्वच्छ केला, केस विंचरले, चष्मा लावला आणि मग त्यांना बाहेर आणले. सर्वजण त्याच्याकडे शांतपणे बघत होते. मुलाने बिल दिले आणि वृद्ध पित्यासोबत बाहेर जाऊ लागला. तेवढ्यात तिथेच जेवत असलेल्या दुसऱ्या वृद्ध माणसाने मुलाला हाक मारली आणि विचारले, तुला नाही वाटत की तू इथे काही सोडून जात आहेस? नाही सर, मी काहीच सोडून जात नाही. वृद्ध माणूस म्हणाला, बेटा, तू इथून निघून जात आहेस, परंतु प्रत्येक मुलासाठी एक धडा देऊन जात आहेस.